नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे, काल संध्याकाळी एक नकळत बातमी बाहेर आली काय की राजूरच्या ज्या ग्रामपंचायत आहे त्याच्यामध्ये जवळपास तीन कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खरं तर देशमुख परिवाराने केला. आपल्याला माहिती आहे, सर्व प्रसारमाध्यमांपुढं आपल्याला हे पाहायला मिळाले आणि त्याच कारणास्तव त्यांनी एक इशारा दिला होता की राजूर ग्रामपंचायतला उद्या सकाळी आम्ही काय ठोकणार, टाळे ठोकणार. आणि त्यावेळेस आम्ही इथं आलो. नक्की त्यांच्यावर झालेले आरोप पुष्पाताई निगळे यांनी सुद्धा खंडित केलेत, परंतु यावर ही मंडळी थांबून नाही. आपण थोडंसं जाणून घेऊया नक्की आजही तो प्रसंग या ठिकाणी आलाय. नक्की भाऊ काय झालंय, काय सांगाल?
नमस्कार, मी सचिन देशमुख आणि आज कालची बाईट तुम्ही बघितली असेल सर्व माध्यमातून. आमच्या राजूर गावामध्ये दोन तीन महिन्यापूर्वी कावीळ <clears throat> कावीळ मुद्दा हा कावीळ अख्ख्या गावाला कावीळ प्रसा पसरली, पण कावीळ ही पाण्यातून चा प्रादुर्भाव झाला. त्या त्या अनुषंगाने शासनाने सगळ्या गोष्टीची बैठक लावली. आपले पालकमंत्री विखे साहेबांनी चौकशी बैठक लावली. ह्या सगळ्या आढावा घेण्यासाठी राव राजूर गावामध्ये आले असता तर राजूर गा गावकऱ्यांनी मागणी केली का ही ग्रामपंचायतमध्ये हा भोंगळ कारभार चालला आहे आणि ह्या भोंगळ कारभारामुळंच ह्या पाण्याची टी सी एल असेल, त्याचे मे मेडिकलर असेल, हे वापरले जात नाही, एकदम भोंगळ कारभारांनी पाणी पुरवठा होतोय, त्याच्यामुळे गावामध्ये ही साथ पसरली. त्याच्यामुळे याच्यात ह्या गोष्टीची चौकशी व्हावा. त्याच्यामुळे विखे साहेबांनी आदेश दिले ह्या ग्रामपंचायतीची चौकशी व्हावं. चौकशीचे आदेश दिल्यानंतर रविवारचा दिवस असताना ह्या सरपंच मॅडम यांनी यांना वाटलं आता चौकशीचे आदेश झाले, सर्व दप्तर हे सील होईल, तर यांनी काय केलं, रविवारचा दिवस असताना राजूर गावचं सगळं दप्तर एका गाडीमध्ये भरलं आणि ते आज्ञास्थळी कुठेतरी चालवलं होतं. त्याची खबर आम्हा सगळ्या युवकांना लागली. त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंच पोलीस स्टेशनच्या वरती ती गाडी अडवली, पकडली. तेव्हा त्यांना पु विचारपूस केली, तो चालक होता त्याला विचारपूस केली का ही गाडी कुठे चालवली आहे. तेव्हा त्या चालकाने विचारलं मला माहीत नाही. त्याच्यानंतर मॅड सरपंच मॅडम तिथं एक दहा पंधरा मिनिटांनी आला आणि त्यांनी सांगितलं बी डी ओ साहेबांनी मला हे दप्तर याच्यामध्ये मागवलं आहे ऑफिसमध्ये. तर <clears throat> आम्ही बी डी ओ साहेबांना फोन केला का तुम्ही हे तुमच्याकडे मागवलं आहे का, तर त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं मी किंवा माझ्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी हे मागवलं नाही. त्याच्यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशनला फोन केला, पी एस आय साहेब आले, तिथून ते जप्त करून पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्याचा व्हिडिओसुद्धा सगळ्या ग्रामस्थांनी किंवा तालुक्यामध्ये प प्रसारित आहे. त्याच्यामध्ये चेक असतील, लोकांच्या पावत्या असतील, बिलबुक असतील, हे सर्व पूर्ण गा ग्रामपंचायतचा द दप्तराचा आफार यांनी केला. त्याच्यानंतर आम्ही तो पोलीस स्टेशनला जमा केला, त्याच्यावर कारवाई झाली. त्याच्यानंतर ह्या सगळ्या चौकशा झाल्या.
ह्या चौकशाच्या याच्यातून सगळं आज तीन चार माहिती आम्ही माहितीच्या अधिकारातून सगळे पुरावे गोळा केलेत. त्या पुराव्यांमध्ये यांनी तीन कोटी बहात्तर लाख रुपयाचा भ्रष्टाचार आज उघड झालेला आहे. तरीसुद्धा हे लोक <clears throat> हे झाल्यानंतर हे लोक आज आम्ही इथं आला असता तर हे लोक कोणतीही गोष्ट मान्य करणे काल
तुम्ही तुम्ही खरं तर हा भ्रष्टाचार झाला आरोप केलाय, आज तुम्ही टाळे ठोकणार होते, का नाही ठोकले?
हो नाही, टाळे ठोकणार आहे ना आम्ही, टाळे ठोकणार आहे.
वरिष्ठ अधिकारी नाही आहे ते येऊ राहिले.
वरिष्ठ अधिकारी नाही, कोणीच नाही, याच्यामध्ये आम्ही टाळे ठोकणार आहे. पण आता आम्ही प्रामुख्याने एक मागणी केली आहे, शासनाचा हा भ्रष्टाचार तीन कोटी बहात्तर लाखाचा झाला आहे, तरी पण याच्या व्यतिरिक्त राजूर गावामध्ये घरपट्टी, पाणीपट्टी, नळपट्टी याच्यामध्ये ज्या पावत्या लोकांकडून वसूलल्या जातात त्याचा कर हा ग्रामपंचायतला जमा झालेला नाही. हे नवीन एक भ्रष्टाचार काल परवाच माझ्या कानावर आला, त्याची पूर्ण बातमी माहिती घेतली आणि आज त्यांना मी काही पावत्या दिल्यात. माझ्याकडे एक दहा पाच पावत्या आहेत, त्यांच्याकडे मी आता या ऑफिसमध्ये इथंच त्याच्या सकाळपासून इथं थांबलोय का त्या पावत्यांची मला तुमच्या रजिस्टरला जमा आहे का, तीच पावती खरी आहे का माझी, हे चौकशी करण्यासाठी मी त्यांना विचारपूस करतोय. अजून सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये त्यांचं दप्तर सापडत नाहीये. रोज कार्यालयीन कामकाज करणारे हे लोक आहेत तरी यांना त्यांचं काहीच मिळत नाही.
ते आता आले बघा, उशीर आले
आता तुम्ही बघा आज किती वाजले, दीड वाजलाय, त्यांना पत्र पूर्वकल्पना देऊन सुद्धा हे लोक दीड वाजता येत आहेत.
अधिकारी आता.
म्हणजे सामान्य नागरिकांचं यांना काही पडलेलं नाहीये. ही मोठी शोकांतिका आहे.
काय आता तुमचा यावर निर्णय काय असतो?
आता मग वरिष्ठ आले,
वरिष्ठ आलेत आता त्यांच्यावर हे करू. तर <clears throat> तुम्हाला हे मी मुद्दे सांगतो, काही थोडक्यात मुद्दे देतो. आता हा मोजकेच मुद्दे देतो, मुद्दे भरपूर आहेत पण सांगण्यासारखे आता एक जे मुख्य मुद्दे आहेत हे दहा वीस मुद्दे तुम्हाला मी एक छोट्याशे एक दोन पाच मिनिटामध्ये सांगतो. राजूर गावामध्ये <clears throat> मुख्य राजूर गावामध्ये डोंगर सिंग नावाचं एकच घर आहे, हे सर्व गावाला माहिती आहे, सर्व गावा राजूर गावामध्ये राहणाऱ्यांना सर्वांना माहिती आहे. डोंगर सिंग ते बांडे रस्ता याचे एक लाख तेरा हजार रुपये काढलेले आहेत. तिथं रस्ता नाही ऑलरेडी, आजही जाऊन बघा, डोंगर सिंगच्या घरापासून बांडे यांचं घर आहे त्याच्यासमोर रस्ताच नाही, रस्त्याचं बिल काढलं एक लाख तेरा हजार. याचं आम्ही माहितीच्या अधिकाऱ्याखाली अधिकाराखाली त्याचे सगळे पुरावे आहेत आमच्याकडे. त्याच्यानंतर भांगरे ते सोनवणे म्हणजे त्यांच्याच पुढं गटारे, त्या गटारीचे दोन लाख रुपये काढले, ती गटारच नाही, चोरीला गेली.
म्हणजे हे जे आहेत ना पैसे काढले, तुम्ही एका पिक्चरमध्ये बघितलं होतं पहिले का रस्ता केला का वेर केली आणि ती वेर चोरीला गेली, मकरंद अनासपुरेचा पिक्चर होता, तशा भानगडी या राजूर गावामध्ये घडताय. म्हणजे पैसे काढलेत, कामच नाहीये. म्हणजे आता शासनाने पैसे सगळे अधिकारी आले, त्यांनी बिलं रंगावले, पैसे काढले. म्हणजे आमचा सरळ आरोप आहे का याच्यामध्ये रस्ता चोरीला गेलाय, गटार चोरीला गेली. परत तुम्हाला तिसरा मुद्दा सांगतो, स्मशानभूमी, राजूरची जी स्मशानभूमी सगळे पाहत आहे, बरेच वेळा सगळेजण जात आहे का राजूर स्मशानभूमीत किती जाळे आहे? दोन जाळे आहेत. किती जाळे आहेत? दोन. त्या दोन जाळ्यांमध्ये आता तीन जाळ्यांचे बिलं काढलेत. म्हणजे यांना स्मशानभूमीची जाळी सुद्धा पुरलेली नाही. स्मशानभूमीची जाळी तीन बिलं काढलीत. त्याच्यानंतर चंदनवाडी अंगणवाडी, त्या अंगणवाडीच्या अवतीभोवती कंपाऊंड आहे, कंपाऊंड चोरीला गेलंय, कंपाऊंडच नाही आहे तिथं, त्याचं बिल काढलं एक एक लाख नव्वद हजार रुपये.
दिसतंय का पा?
त्याच्यानंतर देशमुखवाडी प्रिंटर, देशमुखवाडीमध्ये शाळेला प्रिंटर दिलंय, प्रिंटर सत्तर हजाराचं आहे. तुम्ही आता तिथं गेले तर प्रिंटर बघितलं तर कुठं बी तुम्ही त्याची पाहणी केली तर त्या प्रिंटरचं एक दहा वीस हजाराचं प्रिंटर आहे तिथं.
ते कॉम्प्युटर आहे, प्रिंटर
हा का कॉम्प्युटर प्रिंटर नाही. त्याच्यानंतर फकीरवाडा, फकीरवाडा कॉन्क्रिटीकरण रस्ता तो पण चोरीला गेलाय, तो पण नाही आहे. त्या रस्त्याचे फकीरवाड्याचे नव्याण्णव हजार काढलेत, ते पण नाही आहे.
एकच फकीर आहे राजूर.
हा राजूरमध्ये एकच फकीरवाडा आहे ना, सगळ्या जनतेला माहिती आहे एकच फकीरवाडा आहे, तिथून पैसे काढलेत. सरपंच यांचे पती दत्तात्रय निगळे यांच्या नावाने एक लाख रुपये काढले आहेत. आम्ही माहितीच्या अधिकाराखाली जे बोलतोय हा, आम्ही काही बोलत नाही, माहितीच्या अधिकारामुळे जे कागदपत्र मिळाले त्याच्यात अहवालामध्ये आले एक लाख रुपये पतीच्या नावावर काढले.
अहवालात पण आले.
आता हा हे काढणं योग्य आहे का? नाही ना, असं आहे ते. आता त्याच्यामध्ये एक मोठा आहे बरं का विषय, राजूर गावामध्ये Panel, light panel, electronic panel आठ लाख रुपयाचा पॅनल आहे, शोधून दाखवा. गावकऱ्यांना विनंती आहे, हे सरपंचांना विनंती आहे, त्या सदस्य कोण मदतचे मागाशी आरडाओरडा करत होते ना, आठ लाख रुपयाचा पॅनल गावामध्ये, अख्ख्या गावामध्ये कुठं आहे हे मला बघायचं आहे, तो पण नाही. आता आठ लाख रुपयाची तुम्ही विचार केला, आठ लाख रुपयाचा एक दोन बाय दोनचा तर पॅनल नसणार आहे, आठ लाख रुपयाची आज गाडी भेटती फोर व्हीलर, बरोबर आहे का नाही? तर आठ लाख रुपयाचा पॅनल कुठं बसावला यांनी मला सांगावे, बरोबर. त्याच्यात दत्त मंदिर ते दत्त मंदिर ते बांडेचाळ, दत्त मंदिर आपलं इथं एकच आहे मुख्य, तिथून बांडेचाळ म्हणजे रोड तोच आला, ते त्या तिथे तुमचा आठ आठ एक दोन हजार चोवीस म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये एकाच ठिकाणी दोन लाख एकाहत्तर हजार रुपयाचं बिल काढलं. त्याच्यानंतर त्याच नावाने दत्त मंदिर ते बांडे रस्ता कितव्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात म्हणजे जानेवारीमध्ये एक बिल काढलं दोन लाख एकाहत्तरचं. फे मार्चमध्ये परत चार तारखेला बिल काढलं तीन लाख बत्तीस हजाराचं. एकाच ठिकाणी एकच रस्ता दोन दोन वेळा बिलं काढले. कशामुळे काढले? दोन वेळा बिलं काढले. त्याच्यानंतर देशमुख वाल देशमुखवाडी वाल कंपाऊंड ते पण चोरीला गेले, त्याचे पण पैसे काढलेत, त्याचा पण काहीच नाही. सांडपाणी व्यवस्थापन, आता राजूरमध्ये कुठं सांडपाणी व्यवस्थापन झालं? तुमच्या आवतीभोवती कुठं झालं असेल का? त्याच्यामध्ये एक लाख एकोणसत्तर हजार रुपयाचा खर्च झालाय असं कुठं वाटतंय का? नाही वाटत. राजूरमध्ये मोबाईल टॉयलेट बसवले, मोबाईल टॉयलेटमध्ये जवळजवळ एकोणावीस लाख रुपये काढले. एकोणावीस लाखामध्ये तुम्हाला वाटतंय का एकोणावीस लाख रुपयाचे मोबाईल टॉयलेट आहेत? ते काहीतरी आठ दहा लाख रुपयाच्या मागे पुढे त्याचं हे करून त्याच्यामध्ये सुद्धा गैरप्रकार हा उघडकीस आलेला आहे. परत ऑपरेटर डेटा ऑपरेटर प्रणाली तिगळे हिच्या नावाने पन्नास हजार रुपये ग्रामनिधीतून काढले. हे काढता येत नाही, हे पन्नास हजार रुपये अनागोंदी काढलेले. त्याच्यानंतर संदीप विष्णू विश्वनाथ वाळे यांच्या नावाने दत्त मंदिर जाळी बसवणे. दत्त मंदिराच्या समोर एक खड्डा आहे दोन बाय दोन किंवा तीन बाय दोन चारचा, त्याच्यामध्ये पंधरा हजार रुपये बिल काढलं. आता ती जाऊन तुम्ही कधी बघू शकता, ती ही जी गटार आहे ती पंधरा हजार रुपये त्या जाळीला लागले असतील का? असे दोन तीन बिलं ते काढलेले. त्याच्यानंतर ग्रामपंचायत कर्मचारी हेमंत हेमंत हांगेकर यांच्या नावाने इंटरनेट बिलं हे काढले गेलेत. आता ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या नावावर अधिकार नाही बिलं काढायचा, हे पण बिलं काढलेत. आता <clears throat> महत्त्वाचा एक अजून एक मुद्दा सांगतो मोठा. मे मवेशी रोड म्हणजे जे मवेशी रोडला जातो त्या पुलापासून मवेशी रोड ते स्मशानभूमी आपल्या कोल्हारगोटी रोडच्या लगतचा, त्याची नाले सफाई करण्यासाठी एक्क्याऐंशी हजार रुपये काढले. ठीक आहे, काढले, काय हरकत नाही आमची, नाले सफाई केली असेल ठीक आहे, केली, एक्क्याऐंशी हजार रुपयात नाले सफाई झाली. पण परत आता तुम्ही ऐका, पहिला मुद्दा स्मशान भूमी मवेशी रोड ते स्मशानभूमी हा एक नालेसफाई केली. परत त्याच्यानंतर दशक्रियाविधी म्हणजे शासनाला किती पद्धतीने वेड्यात काढायचं काम हे दाखवलं पहा. एक एका बिलामध्ये टाकलं स्मशानभूमी, एका टाकलं दशक्रियाविधी, बरोबर. दशक्रियाविधी ते नाना नानी पार्क स्पॉट वेगळा आहे का?
एकच स्पॉट आहे, त्याच्यात परत एक लाख रुपयाची. तर मी तुम्हाला एक सांगतो, एका ठिकाणी दोन वेळा बिलं काढण्यात आली. असे भरपूर ठिकाणे, भरपूर. आता मी हे मोजके सांगितले, असं जर सांगत बसलो तर वेळ पुरणार नाही, नेट पुरणार नाही, इथं तुम्ही कंटाळून जाशाल, इतका मोठा भ्रष्टाचार आहे. तर आता तुम्हाला ही ग्रामपंचायतची मोठा विषय आहे गाडीचा.
हा गाडी, ही गाडी एवढं रुपयाला
आता ही टाटा, हां टाटा एस हे नाव, हे गाडी आहे, या गाडीचं कोटेशन हे बघा, हा ग्रामपंचायतनी दिलंय, माहितीच्या अधिकाराखाली आम्ही मिळवलंय.
कॅमेरा तिकडे दाखवा बरं साहेब. गाडी, ही गाडी आहे बा, ही ग्रामपंचायत दिला आपल्याला.
टाटा एस विथ टिप्पर, म्हणजे टिप्पर सहित दोन्ही, त्याच्या व्यतिरिक्त काही खर्च नाहीये. याच्या टिप्पर सहित हा बारा लाख पन्नास हजार रुपयाचा टिप्पर आहे. तर यांनी ते किती सा सोळा लाख एक मिनिट हा सतरा लाखाच्या आसपास खरेदी केली ती, सतरा लाख रुपयाच्या आसपास पैसे काढलेत.
हा सतरा लाख काढ.
म्हणजे याच्यामध्ये सुद्धा दोन चार लाख रुपयाचा.
गाडी दाखवायची
पण ती गाडी दाखवा, ही गाडी तेवढ्या सतरा अठरा लाखाची आहे का? ही गाडी दाखवा. आता या गाडीवरती सतरा सोळा सतरा लाखाची गाडी आ वाटती का कुठं?
आणि कुठं कोणत्या शोरूमला चेक करा.
तुम्ही ही महाराष्ट्रामध्ये कुठं पण जाऊन या गाडीचं तुम्ही कोटेशन काढू शकता. ही गाडी पुढून या, पुढून या, या मित्र, पत्रकार मित्र पुढे या दोन मिनिटं.
पुढून पुढून.
आता ही एस गाडी आहे, बरोबर? या गाडीचे या गाडीचं कोटेशन हे कंपनीतून काढलंय, हे बी ग्रामपंचायत ग्रामसेवकांनी आम्हाला दिलंय माहितीच्या अधिकाराखाली. बारा लाख पन्नास हजार रुपये या गाडीची किंमत आहे. या गाडीच्या याच्यावर सोळा ते सतरा लाखाच्या आसपास पैसे काढलेले आहेत. हे कोणाच्या आशीर्वादाने चाललंय? एवढे मोठे पैसे, एवढा मोठा गैरव्यवहार हा कोणाच्या आशीर्वादाने चाललाय? या मागे कोणीतरी मोठं षडयंत्र आहे. या राजूर गा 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 ग्रामपंचायत ही माझा तर सरळ सरळ आरोप आहे, या ग्रामपंचायत रा राजूर ग्रामपंचायत आमदार किरण लहामटे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली असलेली ग्रामपंचायत, तिचा इतका मोठा भ्रष्टाचार होतोय, त्याचे दबाव तंत्राखाली कागदपत्र दोन दोन महिन्याखाली दाबले जात आहेत. हे कोणाच्या आशीर्वादाने? हे काय आज गप मिळून बसलेत? आज गावाची ग्र निवडणूक लागली, त्या निवडणुकीमध्ये ह्या लोकांना, ह्या टीमला ग्रामपंचायत सरपंच पदावर बसवण्यासाठी त्यावेळेस ग्रामविकास आघाडी निर्माण केली गेली. लोकांच्या <clears throat> लोकांच्या भावनाशी वेगवेगळे प्रश्न केले, दहशत मुक्त हटाव ह्या त्या नारे दिले, लोकांना बदनामी केल्या, कोणाला तरी चोर ठरवलं, कोणाला तरी काहीतरी करून लोकांच्या डोळ्यात धुळफेक करून ह्या लोकांनी मतं मिळवली. त्या ग्रामविकास आघाडीचे अध्यक्ष विनय सावंत हे आज कुठे लपले आहे? एवढा मोठा गावात भ्रष्टाचार झाला आहे. तुम्ही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळेस नारा दिला होता का गावात दहशतमुक्त करू. आज जर तुम आम्ही सामान्य नागरिक गावाचे प्रश्न घेऊन जात आहे तर तुमचे सरपंच कोणत्या पद्धतीने दहशत करीत आहे हे आज तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्याने बघत आहात ना? आज कुठं लपले आहे? हीच का तुमची लोकशाही? हीच का तुमची कठोकशाही आहे? या गोष्टीचा न्याय निवाडा झाला पाहिजे. या गोष्टीचा न्याय निवाडा झाला नाही तर येत्या काही दिवसात आम्ही मोठं जन आंदोलन उभारू आणि गावाला न्याय देऊ, हीच माझी मागणी.
नक्कीच खरं बघितलं गेलं तर हे सर्व देशमुख परिवाराने ह्या सर्व गोष्टी मांडल्यात आणि विशेषतः म्हणजे जे आरोप केले होते सकाळी आपण बघितले पुष्पाताई जे काही निगळे असतील त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या गोष्टीचे काही मुद्देसुद्धा या ठिकाणी उपस्थित केले, परंतु यावर जे आरोप केले त्यावर ते काय उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मी प्रतिनिधी राजयोगसाठी संदीप दातखे, अकोले.